तू असाच जळत राहा, संजय राऊतांच्या टीकेवर दादा भुसेंचं एका वाक्यात उत्तर. शरद पवारांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना नवी दिल्लीत पुरस्कार देऊन गौरवण्यात आल्यानंतर त्यावर ठाकरे गटाने नाराजी व्यक्त केली. खासदार संजय राऊत यांनी शरद पवारांवर टीका केली. त्यानंतर शिंदे गटाकडून राऊतांच्या टीकेला उत्तर देण्यात आले. शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री दादा भुसे यांनी राऊतांना एकाच वाक्यात उत्तर दिले, तू फक्त जळत राहा एवढंच मी बोलेन, असं दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे. दादा भुसे म्हणाले की मुख्यमंत्री eknathshinde यांनी अथक कष्ट करत शून्यातून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने मार्गक्रमण केलेले आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने दिल्ली येथे शरद पवार यांच्या हस्ते गौरवण्यात आले आणि या गोष्टीचा महाराष्ट्राला आनंद आणि अभिमान वाटला पाहिजे, परंतु काही लोकांच्या पोटात कायमचा गोळा आहे. eknathshinde आणि आम्ही सर्व एकत्र असतानाही त्यांच्या पोटात गोळा होता. रोज त्यांची मळमळ बाहेर येते. ही भाकरी खातात मातोश्रीची चाकरी करतात शरद पवारांची, मात्र eknathshinde यांचा त्यांनी गौरव केला तर यांच्या पोटात पुन्हा गोळा येतला आणि यांच्याबद्दल न बोललेलं बरं, तू असाच जळत राहा एवढंच मी बोलेन. नवी दिल्लीमध्ये सरहद संस्थेकडून उपमुख्यमंत्री eknathshinde यांचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यावरून ठाकरे गटाने नाराजी व्यक्त केली.
काही लोकांच्या पोटामध्ये कायमचा गोळा आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आम्ही सर्वजण पूर्वी पण जेव्हा एकत्र होतो तेव्हाही आता जे बोलतायत त्यांच्या पोटात तेव्हाही गोळा होता आणि आताही त्यांच्या पोटातली ती मळमळ दररोज ते वेगवेगळ्या पद्धतीने बाहेर काढत असतात. वास्तविक त्यांना हे भान असलं पाहिजे की आपण काय बोलतो आहोत आणि ज्या पवार साहेबांच्या संदर्भामध्ये जे बोलतायत, मी तर काही वर्षांपूर्वी सभागृहामध्ये पण बोललो की हे भाकरी खातात मातोश्रीची आणि चाकरी करतात माननीय शरदचंद्र पवार साहेबांची. म्हणजे चाकरी करायला ते दररोज गेली 5-25 वर्ष शरद पवार साहेबांची करतात, तेव्हा ते त्यांची वागणूक योग्य आहे. आणि आता त्याच पवार साहेबांनी जर त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला तर मग ते चुकीचं आहे. मला वाटतं की यांच्याविषयी न बोललेलं बरं आहे. आणि काही आपण प्रवास करीत असताना काही वाहनांच्या पाठीमागे लिहिलेलं असतं, तू असाच जळत राहा, हे यांना बरोबर लागू पडत आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.